नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज साधारणपणे जो आता आपण प्लॉट बघत आहोत तो 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि 1.5 एकरचा प्लॉट डबल लागवडीसाठी आलेला आहे. आपण बघू शकता की कशा पद्धतीने लागवड केलेली जी कांद्याचं रोप आहे ते पूर्णपणे जळून चाललेलं आहे. तर त्याच्या मागचं कारण काय आहे, कशामुळे आपल्याला अशा पद्धतीचे नुकसान होतं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. जर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे 15 दिवस झालं लगातार पाऊस चालू आहे आणि अशा वेळेस काय झालं आहे की 8 दिवस झालं आपण याची लागवड केली होती, आता 8 दिवसाचा हा प्लॉट आहे. परंतु जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडत असताना वरून पाऊस पडतोय, आपण खाली लागवड करतो, तर त्या लागवडीमुळे आपल्याला अशा पद्धतीने नुकसान सोसावं लागतंय. आपण बघू शकता की उगं 100पैकी साधारणपणे 20% बिया म्हणजे कलम कांद्याचे हे जिवंत राहिलेले आहेत, नाही तर बाकीचे पूर्णपणे नासून गेलेले आहेत. शेतकऱ्यांसमोर बऱ्याच अडचणी निर्माण होतात. शेतकऱ्यांनी लागवड करते वेळेस काळजीपूर्वक लागवड केली पाहिजे, अनुभवावरती लागवड केली पाहिजे. वातावरण कसं आहे, आपण वातावरणावरती देखील अवलंबून असतं की आपली लागवड ही सक्सेस होईल का नाही. आपल्याकडून चूक काय झाली तर लागवड करते वेळेस पाऊस चालू आता वरतून पावसामध्ये आपण लागवड केली. पावसामध्ये लागवड केल्यानंतर रानात देखील जास्त प्रमाणामध्ये ओलावा राहिला, 2-4 दिवस जास्त प्रमाणात पाऊस देखील राहिला आणि रोप लागवड करते वेळेस रोप देखील सडायला सुरुवात झाली. दुसरी गोष्ट, लागवड करते वेळेस बऱ्याच बाया किंवा लेबर काय चूक करतं तर लागवड करते वेळेस आपण बघू शकता की अशा पद्धतीने जर बियाणं असलं तर इथं धरणार, अशा पद्धतीने दाबणार, खाली दाबल्यानंतर इथून पूर्णपणे झाड हे मोडून जाणार. मग अशा वेळेस देखील आपल्याला हे जे कलम आहे ते पूर्णपणे खराब होत आहे. साधारणपणे 1.5 एकर प्लॉट आपला नुकसानीमध्ये दिसतोय. आता डबल लागवड करावी लागते. सुरुवातीचं जर बियाणं आपलं कांद्याचं रोप, वरतून लेबर आणि जी गेलेली पहिली मेहनत ह्याचा जर विचार केला तर जेवढं आपलं उत्पादन निघणार नाही कांद्याचं तेवढा खर्च व्हायला लागलेला आहे.
त्यामुळं आपण सुरुवातीला काळजीपूर्वक नियोजन केलं पाहिजे, पावसाचा अंदाज घेऊनच लागवड केली पाहिजे, कारण की कांदा हे पीक सडणारे पीक आहे, ह्याला जास्त प्रमाणात देखील पाऊस लागत नाही. दुसरी गोष्ट, रान निवडते वेळेस पाण्याचा निचरा होणारच रान पाहिजे. आता हे रान जर आपण बघितलं तर हे जास्त प्रमाणामध्ये चिबाडणार रान आहे. मग असं केल्यानंतर आपल्याला चव एक बाजू जरी आपली तुटली म्हणजे जुडली तर दुसऱ्या बाजूने आपल्याला संकट येतं. त्यामुळे रानाची देखील निवड चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. बियाणं जे आपण रोप लागवड करतो, रोप देखील चांगल्या पद्धतीने लागवड केली पाहिजे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, लागवड करते वेळेस जे आपण रोप निवडतो ते रोप लहान साईजचं शक्यतो निवडू नका. आत्ता आपण बघू शकता की हे लहान साईजचं रोप आहे, हे चिटकलं म्हणून तुम्ही सांगा, परंतु लहान साईजचं रोप देखील पावसाच्या वातावरणामध्ये चिटकत नाही. त्यामुळे आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये नुकसान होतंय. वातावरण तुम्ही लक्षात घ्या, पाऊस चालू आहे, पावसामध्ये लागवड थांबवा, जास्त प्रमाणात करू नका. काय नाही, मागं पुढं 2-4 दिवस होऊ शकते, परंतु आपल्याला आता रोप देखील बघावं लागणार, लेबरला पैसा, रोपाला पैसा, भरपूर प्रमाणामध्ये नुकसान आहे. त्यामुळे आपण लागवड केली तर करणार, नाही तर लागवड देखील करणार नाहीत. आमच्यासोबत असा अनुभव घडला म्हणून आम्ही आपल्या सोबत आमचा अनुभव शेअर करतोय की जेणेकरून तुम्ही देखील अशी चुका करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा.